अमरावती SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीन क्रमवार समसंख्यांची बेरीज 126 आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील फरक किती? फरक आहे 4. ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर आहे. तरीसुद्धा ह्याला मी कुठलंही बेरीज न काढता न काही करता ह्याचं एक्सप्लेनेशन करू शकतो. कारण काय, तुम्हाला समजा एखादी संख्या दिली आहे, त्यांची बेरीज दिलेली आहे 1,26,000 असं समजा, 126 न देता, किंवा अशी काहीतरी अमाऊंट दिली आहे 10,35,000, अशी काहीतरी अमाऊंट दिली आहे तुम्हाला, किती आता मी चेक नाही करत, पण तुम्हाला काय विचारलं, सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या अंकातील संख्येतील फरक सांगा. आता तुम्ही जर सुरुवात केली, बेसिक कन्सेप्ट काय म्हणतो, समजा तुमच्याकडे एक संख्या आहे, समसंख्या, कोणतीही समसंख्या घ्या जी तुम्हाला वाटते डोक्यामध्ये येईल. सर्वात छोटी संख्यापासून सुरुवात करू आपण. 2 ही सर्वात छोटी समसंख्या आहे. आपण घेऊ की x सर्वात लहान संख्या आहे 126 बेरीज येण्यासाठी, ठीक आहे, 126 बेरीज येण्यासाठी x आहे. 2 नंतरची पुढची समसंख्या कोणती असणार आहे, तर 4. म्हणजेच ह्याच्यामध्ये मला 2मध्ये किती मिळवावं लागले, तर 2 मिळवावं लागले. म्हणजे त्याच्या पुढची क्रमवार समसंख्या किती येणार आहे, x plus 2 येणार आहे. x plus किती येणार आहे, 2 येणार आहे. म्हणजे ही दुसरी क्रमवार संख्या झाली. त्याच्यानंतर तिसरी क्रमवार संख्या किती येणार आहे, 6 येणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये पण 2 ॲड करावं लागेल, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून 2 ॲड केले तर x plus 4 आले. मग आता हे 2 4 6मध्ये कितीचा फरक आहे, 2 सर्वात लहान संख्या आहे आणि 6 सर्वात मोठी संख्या आहे, ह्याच्यामध्ये फरक कितीचा आहे, तर 4चा फरक आहे. तसंच x ही सर्वात लहान संख्या आहे, x plus 4 ही सर्वात मोठी संख्या आहे आणि ह्याच्यामध्ये फरक कितीचा आहे, तर 4चा फरक आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं काय असणार आहे उत्तर. 126 येऊ, 1 लाख येऊ, 10 लाख येऊ, 1 करोड येऊ, किती आलं तरी उत्तर किती राहणार आहे, शेवटी फरक 4. जर तुम्हाला तेही नाही पटलं तर अजून एक उत्तर घ्या. समजा 38, 40 आणि किती 42 असं काहीतरी तीन क्रमवार समसंख्या घेतल्या. आता 38 आहे पहिली, ह्याच्यामध्ये मी किती ॲड करणार, 2, ह्याच्यामध्ये अजून 2 ॲड करणार. मग ह्याच्या आणि ह्याच्यामधला फरक किती झाला, 2 आणि 2 4, किंवा 42 वजा 38 4. सर्वात मोठे आणि सर्वात लहान क्रमवार संख्यांचा फरक किती येणार आहे, 4. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमचे गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर आपला हा टेलिग्रामचा QR code आहे, हा QR code scan करा आणि तुम्ही डायरेक्ट मला गणितं पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये मेंबरशिप ऑफर करत आहोत. तर ही मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला ते बघण्यासाठी, त्याला कनेक्ट होण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.